नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज तुम्हाला मी आजच्या तारखेला एकदम जबरदस्त काठेवाडी शेळ्यांचं माप दाखवणार आहे. एकदम म्हशीच्या पारड्या पारड्या आणि त्याचसोबत मित्रांनो तोलावरच्या तुम्हाला काठेवाडी शेळ्या दाखवणार आहेत. तुम्हाला टोटल ही जी दावण बांधलेली, टोटल दावण आपल्याला काठेवाडी शेळी गाभणी शेळ्यांची दावण बांधलेली आहे आणि सगळ्यांचं माप तुम्ही बघू शकता. एकदम एक सारखं माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. एक नंबर क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा, तुम्हाला दावणीमध्ये शेळ्या दाखवणार आहे, त्याबरोबर एक एक शेळी सोडून तुम्हाला दाखवणार आहे. जबरदस्त माप मित्रांनो आणलेलं आहे, जबरदस्त क्वालिटी वगैरे आणलेली आहे, तुम्हाला बघायला भेटेल. ही बघा टोटल इथून दुसऱ्या वेतापासून तर आपल्याला तिकडे तिसऱ्या वेतापर्यंत आपल्याला एक नंबर जबरदस्त माप बघायला भेटणार आहे. हे बघा क्वालिटी बघा, चमक बघा, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील शेळींच्या. आणि प्लस संपूर्ण दावणीची दावण ही तुम्हाला गाभणी बघायला भेटणार आहे. हे बघा, बघा शेळ्या, शिंगडी पगडी चेहरा पट्टी सगळ्यांच्या तुम्ही शिंग वगैरे बघा, मान वगैरे बघा, एकदम सारखं माप आहे आणि उंच पूर्ण माप आहे. माप बघा कुठं लागतंय, डायरेक्ट छातीच्या बरोबर माप लागत आहे. हे बघा, हे बघा क्वालिटी जबरदस्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जी दावण दाखवतोय ही नेमकी दावण कोणाची, ते दावण गणेश भाऊ बच्चे यांचीवाली आहे. सोनू भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
किती माप आला होता गाडीमध्ये?
असं 66 शेळ्या आलेल्या होत्या.
66 शेळ्या होत्या.
हो.
जो तुम्ही मला व्हिडिओ पाठवला होता आपली गाडी येते, तर तिथं आपल्याला शेळ्या लक्षात बसत नव्हता, जवळ आता समोर बघायला मध्ये बसत आहे.
बरोबर.
तुम्ही जो व्हिडिओ तिकडनं पाठवला होता तो एकदम थोडा वेळा काय पाहिजे तसं.
ते आकाश दादा कसं ते पावसामुळे आपल्याला तिथं व्हिडिओ शूट करताना आलेला होता, त्याच्यामुळे आपण इथं शॉर्टकट व्हिडिओ काढून जर तुम्हाला पाठवले होते.
बरं, ती गाडी येते या दृष्टिकोनाने, बरोबर.
हा,
तर मित्रांनो जी क्वालिटी आणलेली आहे त्यांनी जबरदस्त माप आहे. बघा तुम्ही कुठे चाललंय ते माप तुम्ही बघू शकता, जबरदस्त मोठं माप आहे.
हे मुलाचे खांदे हाईट बघा ते
हो, जबरदस्त क्वालिटी आणलेली आहे. आता तुम्हाला मी एक तर कासे दाखवतो सगळ्या शेळीच्या, सगळ्या तोलावरच्या,
सगळ्या तोलावरच्या शेळ्या,
आकाश दादा.
सगळ्या तोलावरच्या
हा, जवळ आलेल्या शेळ्या
40च्या 40 शेळ्या बांधलेल्या आपण.
40 शेळ्या तोलावरच्या आपण बांधलेल्या आहेत. बरोबर. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं काही आता बघा या शेळीचं एक पिल्लू आहे, बाकी इकडे तुम्हाला शेळ्या
बाकी या 2-2, 3-3 महिने लागलेल्या.
या 2-2 3-3 महिन्याच्या लागलेल्या शेळ्या इथं. हे बघा इथं काही पाठी आहे त्या पहिल्या वेताच्या, त्या पण तुम्हाला दाखवेल मी.
तुम्हाला दाखवले ते बघा.
या बघा या सगळ्या फडकर पाठी पहिल्या वेताच्या 10 पाठी आहेत. 10च्या 10 घेऊन जा, हा 10च्या 10 घेऊन जा.
आणि शार क्वालिटीच्या आकाश दादा डायरेक्ट.
आता पुढील अजून 10-15 दिवसात ते लागून जातील. तर चला यांच्या मला पहिले कासे दाखवा शेठ.
हे बघा आकाश दादा,
बघा माप, जंगी माप बोलते इसको.
हे बघा आकाश दादा,
हो हे बघा,
डबल हड्डी बोलते इसको, जम्बो जम्बो.
हे बघा डबल हड्डी शेळी एकच नंबर.
हो एकदम.
हे बघा तोलावर, हे बघा पूर्ण जवळ आलेले आकाश दादा.
हे बघा मांडीवरची एकदम आज उद्या जनेला शेळी. हो हे पण बघा, हे बघा त्याच्यानंतर इकडं बघा.
हे बघा, हे बघा,
हे माप आणि या शेळ्या करता आकाश दादा 2-2 लिटर माप.
हो बरोबर, हो एवढं माप घ्यावं लागतं.
हो,
हे बघा आकाश दादा.
हे बघा मित्रांनो, जसं गाईमध्ये म्हशीमध्ये असतं, प्रत्येक म्हैस 7 लिटर 8 लिटर दूध देत नाही, तशी प्रत्येक शेळी 2 लिटर देत नाही.
हे बघा आकाश दादा.
अशा माप देतं, जी माप असतं अशा मापाच्या मोठ्या मापाच्या शेळ्या घ्याव्या लागतात, अशी क्वालिटी घ्यावी लागते.
हे बघा. हे बघा आकाश दादा.
हे बघा, एकदम पक्क्या गापणी बरं या
हे बघा.
मांडीवरच्या.
मांडीवरची. हे बघा, आता हे बघा, इथं एकदम तोलावरची आलेली.
हे बघा आकाश दादा.
हे पण बघा, नाही एक वस्तू एकदम बरोबर बघा.
हे बघा. पेढा आहे पेढा.
बरोबर. इकडे बघा.
हे बघा.
हो, काही आहेत थोड्या लेट, काही तो मांडीवरच्या.
महिना जास्त जास्त महिना दीड महिना.
हे बघा.
बरोबर. इकडचा का, इकडचा पाय घ्या, इकडचा.
हे बघा.
हां
होऊन घ्या या जोड्या.
बरोबर. आता तिघी बघा कशा हाईट आहेत, तिघींची हाईट आहे बघा.
हे बघा आकाश दादा.
हो, हे बघा खाली.
हे बघा.
माझ्या खांद्याला लागताय ते बघा.
अजून आका दादा कच्च्या आहे त्या.
कशा आहे, जेव्हा अजून फुल तोला येतील
तोलावर आल्यावर मग शेळ्या बघा.
हे बघा आकाश दादा.
शेळ्या बघा सारख्या अशा.
15 दिवसात त्यांचा रंग पाहायचा काम आहे तिकीट.
बरोबर.
हे बघा आकाश दादा.
मित्रांनो, ही जी कच्ची शेळी आहे हिचा दाम थोडा तोलाची शेळीपेक्षा तुम्हाला 2-1 हजार कमी बघायला भेटेल, कारण की ही 2-1 महिने घेईल जाण्यासाठी, त्याच्यामुळे. हे बघा, बाकी मग हिचा दाम टाईट राहील ही तोलावरची अशी, तुम्हाला थोडा टाइम द्यायचा त्यासाठी.
हे बघा. हे बघा आकाश दादा.
तोलावरची.
ही पण बघा तोलावरची.
हे बघा.
हो,
हे बघा.
ही लेट आहे. हे बघा, घागर म्हणतात तिला, घागर.
हे बघा पाचची मोटर.
जबरदस्त मोटर बघा.
हे बघा.
हे पण बघा, हे पण आता काच सोडते एकदम. इकडे हे पण बघा.
हे बघा लाल मध्ये. हे बघा, हे बी पाठ रोज आहे.
हो
हे बघा.
बरोबर,
हे बघा, हे बी पाठ आहे.
पाट.
पहिल्या हातामध्ये या. हे बघा,
हे बघा.
टोटल 40च्या 40 शेळ्या मित्रांनो तुम्हाला आपण काय उचकून दाखवतोय.
हे बघा.
ही पहिल्या वेताची पाट आका दादा.
हे पहिल्या तरी पाठ.
तिचा मोकळा बी बघून
हे बघा, हा हे बघा चेहरा बघ त्याची. हे पण बघा, या फक्त मोजून दुसऱ्या दुसऱ्यामध्ये बाकी इथं.
दुसऱ्या. हे बघा.
बरोबर.
हे दुसऱ्या. हे बघा.
त्याच्यानंतर इकडे बघा लाल कलर मध्ये, कलर मध्ये.
हे बघा.
हे पण बघा,
हे बघा, हे पहिल्या जाप्यामध्ये
हे कलर मध्ये एक नंबर वस्तू.
कलर मध्ये
हे पण लाल तेलंगीमध्ये बघा.
हे बघा.
बरोबर. हे पण बघा, टोटल मित्रांनो 40 शेळ्या तुम्हाला दाखवल्या.
हे बघा.
आपल्या गाडीमध्ये किती शेळ्या होत्या शेठ?
66.
66 होत्या ना. बाकी तिकडे अजून 10 पाटी वेगळ्या.
हा पाठ.
बरोबर. आता तुम्हाला मित्रांनो शेळ्या सोडून सोडून दाखवतो मी, एक एक शेळ्या सोडून दाखवतो. एकदा दावणीवरती परत नजर मारा, दावणीवरती माप बघा, जबरदस्त माप आणलेलं आहे.
नजर मारून घ्या आका दादा.
हे असं माप सीझन मध्ये देखील येत नाही. हे बघा, जबरदस्त माप आलेलं आहे.
हे माप बघा. आता चेहरापट्टी वगैरे तुम्हाला दाखवतो. मागून तुम्हाला माप दाखवले, काशी वगैरे दाखवल्या. आता चेहरापट्टी बघा, शिंगडी पगडी चेहरापट्टी. हे बघा शेळींची एकदम जवानीच्या शेळ्या आहेत. वयस्कर वगैरे माप नाही, जास्तीत जास्त तिसरं दुसरं एवढं माप तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, हे काय माप आहे तिघी चारी शेळींचं जबरदस्त फुल हाईट शेळ्या आहेत ह्या. इकडं पण बघा, बघा या शेळ्या.
तू जाय ना म्हणा सांगतो.
मित्रांनो, ही क्वालिटी तुम्हाला काठेवाडी शेळीमध्ये बघायला भेटेल. ही चमक, हे माप, हा देखणापणा, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या काठेवाडी शेळीमध्ये बघायला भेटणार आहेत. प्लस दुधाचं वाढतं प्रमाण. हे बघा,
बच्चे भी फटाफट ऐकाव.
हो
बोला आकाश दादा, या इकडे.
जोडा जोडा सोडून दाखवला. हे बघा मित्रांनो, 55-60 किलोच्या शेळ्या भरतील्या. इकडे घ्या, इकडे पुढे घ्या. हे बघा माप,
चला ते माप आकाश दादा, आकाश दादा यालाच नाही माप.
हे बघा क्वालिटी. सोनूभाऊ धनगर व गणेश बच्चे यांच्याकडे तुम्हाला बघायला भेटेल क्वालिटी बघा. हो बघा बघा माप बघा, जबरदस्त जोडा तर जोडा. सोडा. हे बघा कलरमध्ये जोडा सोडला होता. घ्या तिकडे, घ्या तिकडे, घ्या ना, लांबून घ्या, लांबून घ्या ना.
करा ना हळू. नाही दारा ना म्हणे. ए, मला बकरा सोडवा, तुम्ही बकरी नाही सोडवा.
हे बघा
बकरा तुमच्यामुळे धरून आणून
इकडे घ्या रमेश भाऊ, इकडे घ्या. थांबा, वरती घ्या. रमेश भाऊ घ्या, तिकडेच घ्या. हे बघा माप मित्रांनो, म्हशीच्या म्हशी माप आहे बघा.
आंधी त्याला.
हा हा ना, ते थोडं. हे बघा माप,
अरे
हे बघा,
नंतर फोटो काढून शेवट पहिले जाऊन तर दे.
घ्या पुढे घ्या.
हे बघा आकाश दादा, तोलावरच्या म्हशी, म्हशी
हे बघा तोलावरच्या घागरी. हे बघा
पाहून घ्या. म्हणते म्हशी
म्हशी म्हणतात यांना मित्रांनो. बघा क्वालिटी बघा एकदम.
तोर आलेले आहे, पाहून घ्या डायरेक्ट पाहून घ्या.
मांडीवरचे आकाश दादा या,
बघा घागरी. हो
यांना म्हणते डबल आटी तोप.
जबरदस्त माप आहे मित्रांनो, माप क्वालिटीचं आणलेलं आहे एकदम. तुम्हाला दावणीमध्ये समजत नसेल पण तुम्हाला इथं मी दाखवतोय एकदम मापचं माप.
हो या वेळ
असं माप घ्या, थोडं लेट जरी असली शेळी तरी घेतले तरी चालते हे माप, कारण की वस्तू बघा, कारण की वस्तू येत नाही पुन्हा पुन्हा अशी.
वस्तू. हा,
एखादी महिना किंवा 15 दिवस जरी घेतलं.
याला म्हणते आकाश दादा.
हे बघा जोडा जोडा,
हा, कलर मध्ये दोघं डबल हड्डी.
बरोबर, एक नंबर वस्तू बघा. असा जोडा घ्या,
हा जोडा परत परत येत नाही असा.
नाही येणार.
हा,
हे बघा जबरदस्त क्वालिटी माप आहे मित्रांनो, उंच पूर्ण माप आहे आणि डबल हड्डी चंगी माप म्हटलं त्याला.
तुम्हाला मागचं माप आवडलं नव्हतं आकाश दादा, हे माप कसं आहे आता?
हो माग हे माप एक नंबर आहे.
तुम्ही बोलले होते ना तो माप आणा म्हणे, याला म्हणते माप.
हो ना, हो ना, बरोबर. हे बघा मित्रांनो क्वालिटी एक चमक आहे मित्रांनो शेळीमध्ये बघा, लाल तेलंगीमध्ये दोन तेलंगी, दोन कलर, एक चॉकलेटी आहे आणि एक थोडा पिकट ऑरेंज मध्ये बघा, बघायला भेटेल. बघा जबरदस्त देखणं जोडा आहे आपण, एकदम उंच पूर्ण माप, तोलावरच्या देखणापणा सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. हा सगळं शिक्का एक सारखा, बहिणी बहिणी वाटतं एकदम. हे बघा दोघी तेलंगीमध्ये हा डार्क आहे, थोडा लाईट आहे. हे बघा चमक बघा शेळीवरती, बघा शेळीचा रुबाब बघा एक नंबर.
हे बघा डबल हड्डी, थोड्या लेट आहे.
अच्छा इकडे बघा मित्रांनो, किती शेळ्या दावणीमध्ये काढल्या, सगळं सारखं दिसतंय.
हा, हे पहा माप
हे बघा माप
आहे का नाही घोड्याचं बच्च.
जबरदस्त, बरोबर बरोबर.
हा, गोड रे रामेश इकडं.
हे बघा एक नंबर, हा पण जोडा घ्या. हे बघा, हे बघा हा पण जोडा, क्या बात आहे, बरोबर.
तर नंबर
या बर, हे बघा घ्या.
या पहिल्यामध्ये डायरेक्ट
हो
इकडे घ्या ना,
पहिल्यामध्ये डायरेक्ट
हो हो बरोबर, त्यांच्याच बरोबर आहे डायरेक्ट एकदम.
पाहून घ्या हाईट लेन त्यांची. हा,
हे बघा माप बरोबर.
पहिल्यामध्ये डायरेक्ट
हे बघा मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे, जबरदस्त,
शेळ्याच पहिल्यामध्ये तुळशी पाटा हाईट लेन सगळ्या गोष्टी
बरोबर. बघा माप, हे पण बघा आता माप बघा मित्रांनो. मोटरी आता काढल्या मोटरी, हे जबरदस्त बघा. अशी प्रत्येक शेळी मित्रांनो अशी लागायला पाहिजे, ही जशी लागली ना अशी प्रत्येक.
वस्तू वस्तू
आता बघा हिला पण लागायला टाइम थोडा, ही जेवढी तोला आली ना हिला थोडा टाइम आहे, पण बघा जबरदस्त. गायची कास उचका थोडी इकडची इकडची इकडची. हे बघा ही पण तशी लागायची. सगळ्या शेळ्या अशा लागतील मित्रांनो, ज्या पण तुम्हाला काही शेळ्या थोड्या कच्च्या दाखवल्या तर सगळ्या अशा लागतील. हिचं माप तरी हा ही बघा, हिचं हाईट कमी आहे पण हिचं खाली पॉवर बघा, जबरदस्त पॉवर आहे.
किती लहान आहे पण किती मान आहे त्यांच्यावर.
तर विचार करा ज्या मोठ्या मापाच्या शेळ्या त्या कशा लागतील, जबरदस्त लागतील त्या पण. समजा इकडे बघा, हे आपण बघा दुसऱ्या दुसऱ्या त्या बघता बघा, बरोबर,
बघा आकाश दादा दुसऱ्या दुसऱ्यामध्ये दोघी बी दुसऱ्या दुसऱ्यामध्ये.
हो
हो, क्वालिटी म्हणजे क्वालिटी आकाश दादा.
बरोबर.
लेट नाही, जास्त लांब नाही, बघून घ्या.
हा.
बरोबर, पक्क्या गाबणी मित्रांनो. बघा, तुम्हाला दाखवतो.
हा, प्युअर गाबणी शेळ्या बघून घ्या.
हे बघा, पक्क्या गाबणी शेळ्या आहेत. हे पण बघा असं. हे बघा, एक गोडाचं माप मस्त एकदम. दुसऱ्या वेतामध्ये एकदम रुबाब बन. हे बघा, खाली एकदम लागायची आहे मित्रांनो. कास बघा, कासवर अंदाज लावा, खूप भरेल ती अजून. ही वस्तू एक नंबर बघा इथं, हे एक जबरदस्त.
हे घोडे की बेटे.
यावेळेस
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जी मागची गाडी होती, मागची गाडी मला एवढी थोडी पसंत नव्हती, म्हणून मी त्यांना डायरेक्ट बोललो होतो. आणि त्यांनी मग यावेळेस अशी क्वालिटी आणली जबरदस्त, म्हणजे मागच्या तीन चार गाडींपेक्षा ज्या गाडीत त्यांनी क्वालिटी एक नंबर आणलेली आहे, उंच पूर्ण माप आणलेलं आहे, सगळ्या गोष्टी सर बघायला भेटतात, परिपूर्ण बघायला भेटतात गाडीमध्ये. म्हणजे अशा एक सळ्या म्हणा किंवा मग लेट येणार आहे तशा पण नाही आहे किंवा हां बरोबर आहे असं, किंवा बटला माप नाही आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील शेळीमध्ये.
तुमचा शब्द सोनूभाऊच्या काळजाला लागलाय डायरेक्ट.
बघा, इकडे पण बघा,
कशी आका दादा क्वालिटी.
क्वालिटी एक नंबर आणली खरंच, बोललो तशी क्वालिटी आणली तुम्ही.
हा, पाहून घ्या शेळ्या
बरोबर
दोघी बी दुसऱ्या दुसऱ्या जापेच्या आहेत. हा.
बरोबर. मित्रांनो, अशा क्वालिटीसाठी मोबाईल नंबर दिलेला आहे, लगेच संपर्क साधा. ही क्वालिटी पुन्हा पुन्हा नाही. हे बघा,
हे बा माप काय दादा.
बरोबर. हे बघा,
पाहून घ्या आता घोड्याचे बच्चे पहिल्या पहिल्या जाप्यामध्ये डायरेक्ट दोघी बी.
हे बघा,
तशी काच फुटताय त्यांच्यावाले.
बघा समा. हे बघा पहिल्यामध्ये, हे बघा पहिल्यामध्ये,
पहिल्या रोज आहे अजून.
काचच फुटताय अजून.
हे बघा पहिल्यामध्ये, पण माप बघा पहिल्यामध्ये.
तुम्हाला काही वाटत आलं ना ते बघून घ्या.
हो ना. हे बघा पक्की गाभण, हे बघा पक्की मित्रांनो, जे ते समोर
समोर समोर ती आता अशी क्वालिटी करते तेव्हा दुसऱ्या जाप्यात कशी क्वालिटी कर.
दुसऱ्या तिसऱ्या मध्ये लय म्हैस बनायची अजून.
मला म्हणतं पहिल्या जाप्याच्या क्वालिटी.
हे बघा अजून हे एकदम चमक बघा शेळींची, पाठाचे फक्त बरं हे वस्तू. हे बघा भरपूर शेळ्या मित्रांनो, तुम्ही बघू शकता. 66 शेळ्या, 10 पाटी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. लगेच संपर्क साधा आत्ताच्या आत्ता या शेळ्या घ्यायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाभणी शेळ्या आलेल्या आहेत संपूर्ण,
बघा आकाश दादा क्वालिटी.
पक्क्या गाभणी आलेल्या आहेत बघा. तुम्हाला समजत नसेल, तुमच्यासोबत कोणी ज्याला समजत असेल शेळीबद्दल अशा माणसाला आणा. हे बघा आणि क्वालिटी घेऊन जा एक नंबर.
हे बघा
पाहून घ्या वंडी क्वालिटी.
गाडी मित्रांनो ही काल संध्याकाळी आली होती, म्हणून आपल्याला यायला जमलं नाही, कारण की गाडी लेट झाली होती त्याच्यामुळे.
या पहिला पाडा आकाश दादा.
बघा फक्त रात्रभर आराम केला तर शेळ्या बघा कशा क्वालिटी करतात जबरदस्त.
हे बघा, पहिल्याच वेताची पाट.
हे बघा पहिल्या वेतामध्ये बघा हे एकदम पोळी चप्पल एकदम पोळी आहे.
एखादा तोलावरची. हा, हे पहा, ही पण दोघं पहिला रुई.
पोळी बरोबर दोघे पहिला हा मस्त.
लावा.
हे असं नोट वाजवलं जाते गुजरातमध्ये. शेळ्या जमा केल्या जातात बघा, शेळ्या येतात बघा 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 शेळ्या येतात बघा, नोट वाजवल्या शेळ्या येतात. अशी नोट तोंडात घ्यायची आणि सगळ्या शेळ्या एका जागेवर जमा होतात. हे बघा तुम्हाला मी बघा सगळं जमा करून दाखवतो. शेळ्या झालं सगळं जमा बघा. म्हणजे इथं फडकर पाठी पहिल्या वेताच्या शेळ्या, दुसऱ्या वेताच्या शेळ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या टोटल तुम्हाला ते घ्यायला भेटणार आहे.
लिमच्या पालाशिवाय काहीच नाही खायला, लिमच्या पाला सावरायला ना.
आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे सोनू धनगरचं तत्व आहे, आपण किमती वगैरे फोनवर ठरवू. हे बघा, हे बघा माप किमती नेहमी प्रमाणे फोनवरच का?
फोनवर सांगले जाते.
बरोबर. हे बघा टोटल एवढं माप आहे. या शेळीमध्ये तुम्हाला पाठी पण दिसत आहे बघा, पण त्यांच्या लेवलला दिसत आहे पाठी बघा. ही क्वालिटी तुम्हाला काठेवाडीमध्ये बघायला भेटणार आहे. गुजरातची काठेवाडी जात, मोठा जंगलची खरेदी, डबल हड्डी, पॉवरफुल शेळ्या. गणेश भाऊ बच्चे व सोनू भाऊ धनगर यांच्याकडची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा हे बघा माप एकदम जबरदस्त मित्रांनो. फक्त रात्रभर बघायला शेळी नाही तरी बघा केवढी चमक करताय.
पाटचं माप.
पाठ बघा एकदम पेळा आहे.
तुम्हाला पाटा बांधून जाऊ.
ठीक आहे, आता आपण पाठ बघू बांधून पाठ. हा बघा हे बघा मित्रांनो, फडकर पाठी, 10च्या 10 पाठी फडकर आहेत.
हा काय दादा?
हे बघा माप फडकर पाटींचं, आपलं गावरानी शेळीपेक्षा मोठं माप फडकर पाटींचं आहे बरं, तुम्ही बघू शकता. आणि एवढं माप होईपर्यंत ते लोक लावत नाही. आता या लागल्याच, आता लागल्याच त्या शेळ्या. हे बघा. हां, बरोबर.
अजून लागू देईल नाही आकाश दादा. हा, या खास आपल्या माणसाच्या पाट आहे.
बरं,
हा, रोही शाळावाला.
कुठले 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 खरेदी?
रोही शाळा, पोटात जंगल.
रोहिशाळा, बोटात जंगल.
खोड्यार माताच गाव.
बर, हे बघा, बघा या पाठी पहिल्या पहिल्या वेतामध्ये आता जनतील बरं, म्हणजे लागल्या बी नाही आहेत, फडकर आहेत. हे बघा, हे बघा, ही हिची आई आहे, तिच्यासोबत बरोबर येते ती. हे बघा, ही जी व्हाईटवाली तिची आई, सेम सिक्का आला बरं त्याच्यावरती. बघा, सेम सिक्का तिचा आणि हिचा.
हा,
बघा
पाप मोकळे पाटांचे.
बघा, चेहरा पट्टी एकदम देखना बना, शिंगडी, कानाची लेन, कान कापणं सगळं म्हणजे एकदम एकदम एक नंबर क्वालिटी आहे.
हा,
हे बघा, ऊन पडल्यावर चमक दिसते आपल्याला. आता सध्या थोडं चालू आहे, ऊन सावली, ऊन सावली. बरोबर. हे बघा,
24 घंट्यापासून पाणी चालू होता.
हो ना,
हा, पोटात जंगलला.
बस बस बस,
त्याला म्हणते
चालतंय, ठीक आहे.
शाळा खोड्यार मातीत जन्म होईल त्या गावातल्या बकऱ्या आहेत त्या.
घोड्याचे बच्चे ते.
हे बघा,
चला
हा ना इकडे रामेश्वर भाऊ बच्चा ना इकडे. हे बघा पाटी.
पाण्यामुळे निघू नाही शकला व्हिडिओ आपला जागेवर.
बरोबर,
आता दादा जागेवर पाहिलं ना तुम्ही व्हिडिओ?
हो ना,
हा, कसा आला इथं पाहून घ्या आता कसा आला.
इथं बघा, बरोबर, जमलंच नाही, बरोबर.
पाण्यामुळे तिकडे जमलंच नाही व्हिडिओ काढायला,
आणि तिकडे तुम्ही खरेदी कशाला व्हिडिओ काढशाल, हा पण मोठा प्रश्न असतो, एवढ्या शिड्या खरेदी करणं.
असं झालं ते.
हे बघा, या बघा मित्रांनो, 10 फडकर पाटी, 10च्या 10 पाटी तुम्हाला दाखवतो. ही एक शेळी बघ त्याच्यामध्ये, बाकी पाटी तुम्हाला बघायला भेटते. हे बघा, जर कोणाला लागत असतील 10च्या 10 फडकर पाटी, हिशोबात तुम्हाला पाटी भेटतील. शेळीच्या मापामध्ये पाटी तुम्हाला बघायला भेटतील. या हे बघा माप केवढं मोठं पाटींचं माप फडकर. आता ती मध्ये एक शेळी बघा, ती शेळी काढून घ्या. हे बघा, ही शेळी आहे दुसऱ्या वेतातली. हे पाटी बघा फडकर.
जाऊ द्या, एक जाऊ द्या, हळूहळू हळू. 2 3 4 5 6 7 8 9 10. बघा, सुडबाबळ खाऊ घातलं जातं, जास्त नाही खाऊ घालावं लागत, म्हणजे दिवसभरामध्ये फक्त सुडबाबळ नको पाहिजे, इतर गोष्टी बी खाऊ घालल्या पाहिजे, म्हणजे गरम पडत नाही. आणि जर एकदा सवय झाली सुडबाबळ खाऊ घालायची तर काहीच गरम पडत नाही. आता थोडं थोडं पाहिले अगोदर त्यांनी अगोदर निंब खाऊ घातला पहिले, निंब थंडा होता, आता थोडं सुडबाबळ. हे बघा, खायच्या बाबतीमध्ये लय रफन टप शेळ्या असतात त्या, किती खायला घाला
अहो तुम्हाला अजून लिमचा पाला खावा त्यांना दाखवला असतं ना, तुम्ही म्हणले असत्या काय खाऊ राहिला.
जबरदस्त ना.
एकच नंबर. याला तर इतकं लागत नाही, इतक्या लिमचा पाला खातो त्याच्या.
हा, आणि निंबा सगळीकडे उपलब्ध असतो म्हणून काही टेन्शन नाही शेळीचा. हे बघा कशा लागला एकदम खायच्या बाबतीमध्ये लय जबरदस्त शेळ्या. हे बघा मित्रांनो, सोपं नाही आहे. आता बघा अशी मेहनत घ्यावी लागते. एक जण झाडावर चढलंय, एक जण तोडतंय, आणतोय. हे बघा किती लोक, 1 2 3 4 एवढे लोक का माहिती का? कारण की या शेळ्या आता नवीन आल्या तिथं, आणि त्यांचा जो चारणार होता तिकडं तो एक व्यक्ती सांभाळत होता. पण इथं कसं आहे, थोडं नवीन आल्या कारणामुळे त्यांची सगळी निगा राखावं लागते, कुठली कुठे जाते, कुठली कुठे जाईल लक्ष ठेवावं लागतं. नवीन जागा असते, कारण की या शेळ्या एका ठिकाणाच्या नाही, 10 ठिकाणच्या.
त्या 10 ठिकाणच्या 10 असल्यामुळे ना
हां, त्याच्यामुळे त्यांना आपल्याला काळजी घ्यावी लागते. आता एकदा तुम्ही घेऊन गेले इथून, एकदा तुमच्या अंगावर झाल्या तर तुम्ही जिथे गेला तुमच्या मागे मागे शेळ्या येतील.
एवढ्या
हे खायच्या बाबतीत बघा तुम्ही शेळ्या
अशी काळजी बी घ्यावं लागते तेव्हा इतकं म्हणजे.
काडी काडी मोडून तोडून एकदम विशेष खतम. हे बघा कसं मोडतंय. मित्रांनो, ही शेळी जंगलात फिरणारी आहे, रानामध्ये फिरणारी आहे. हिला डायरेक्ट कोणीही बंदिस्त करू नये, डायरेक्ट बंदिस्त नाही करायची. दिवसात कमीत कमी 3-4 घंटे तर तुम्ही जे पाय मोकळा करण्यासाठी तुम्ही बाहेर फिरायला पाहिजे. आणि चारा हिला खूप लागतो, कारण की हिचा कोठा खूप मोठा असतो. हे बघा तुम्ही बघू शकता, याच्या हा काहीच नाही, याच्यापेक्षा जास्त पाला त्यांनी निंबाचा खाऊ घालला अगोदर. आणि तुम्ही म्हणशाल मी हात लावला आहे आणि शेवरी लावली आहे त्याच्यावर काम होईल, तर हे थोडे
तुम्ही केजीने जर जशाल 1 किलो वल्ला चारा, 1 किलो सुका चारा, तो नंतर कसं काय?
तर मग त्या बकरींचं होणार नाही. यांना अनलिमिटेड लागतं, मग अनलिमिटेड दूध काढतात आणि अनलिमिटेड सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतात. तुम्ही म्हणशाल एक पेंडी आणून एक पेंडी तोडू, या गोष्टीने चालत दिला, कारण की माप खूप मोठं असतं. गावरानी शेळीच्या तुलनेत डबल शेळी, जशी आता ही पाट आहे ना, अशी आपली गावरानी शेळी असते. ही पहिल्या त्याची फडकर पाट आहे, अजून लागली बी नाही. आणि तुम्ही हे जे माप पाहशाल, हे माप मित्रांनो 55-60 किलोच्या शेळ्या एक पीच्या खाली भरणार नाही, 55-60च्या खाली अशा शेळीचं माप आहे. बघा यांना जर तुम्ही आता इथं थोडा 1-1.5 घंटा ठेवला ना, या काड्यासुद्धा मोडून खातील या.
सगळं निपसून निपसून खाणार आहे आता. तेव्हा तिकडे काही
हे बघा ना कसं साफ केलं एकदम, अजून चालू आहे. आता ते भाऊ आणताय म्हणून हे सोडतील तोंडात ना, ते जर नाही आणले तर काड्या पण मोडून खायचे यांनी आता. बघा, आणि शेळीची साईज मोठी असल्या कारणाने जर कितीही वरती फांदी असली तर जेवढी आपली नॉर्मल शेळी पोहोचू शकत नाही तेवढी ही लवकर खाली वाकून घेते. तोंडात झाले त्याला मोडून टाकते खाली ओढून, कारण की उंच पूर्ण लांबी शेळी असते ना, सहज तिचं तोंड पुरतं तिथपर्यंत. तोंडाचा जाबडा आहे तो मजबूत असतो म्हणून काळी मोडी मोडू खाऊ शकते. हे बघा ना कसं माप आहे बघा, बघा तुम्ही माप बघा. संध्याकाळी जर पाहिलं तर तुमचं डोकं बंद पडेल मित्रांनो, एवढं जबरदस्त पावर करता शेळी, एवढं पाका करत असतात खाऊन पिऊन. फक्त निगा राखायला पाहिजे. मित्रांनो, एक आपला कस्टमर आहे जे काठेवाडी शेळ्या चाळीसगावमधून घेऊन गेले ते, पनवेलला घेऊन गेले होते ते, तर त्यांचे व्हिडिओ वगैरे मला येत असतात. तर मित्रांनो, तो व्यक्ती एकदम रिच आहे, म्हणजे पैसेवाले आहेत ते, पण स्वतः टाईम काढून फार्मवरती जाऊन शेळ्या चारायला नेत असतात. जसं त्यांना टाईम भेटला त्यानुसार ते जात असतात. बाकी त्यांचा जो गडी माणूस आहे तो पाहत असतो. त्यांचा व्हिडिओ माझ्यापर्यंत आला, तो देखील एक शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचेल मी. शेळ्या चारता पनवेलमध्ये बरं का, आता ही गुजरातची शेळी पनवेलमध्ये एवढं चारा त्यांच्यापाशी मस्त चारत असतात ते, शेळ्यांची काळजी चांगली घेतली त्यांनी. तो व्हिडिओ हां, तिथं शेळ्या तग ठेवल्या.
म्हणजे तळ कोकण झालं तुमचं आलं कोकणात किती पाणी जवळ तर त्या माणसाने कसं ठेवलं?
अशा शेळ्या दिसतात, मी व्हिडिओ पाहिला त्यांचा आणि लय म्हणजे त्यांना लय आवडत्या गोष्टीची. त्यांचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पाय बघा. आता हे साफ केलं का लगेच तिथं गेल्या बघा. आणि इथं असं नाही आहे तुम्हाला बघा सगळ्या शेळ्या इथं दिसतील. आता ती आराम करते तेवढी, नाही तर आपल्या गावरान शेळ्या बाकी तिकडे चरतील, बाकी कुठं चरतील, हे नाही इथं तुम्हाला बघायला भेटणार. वास्तव बघायला या शेळ्या सगळ्या 10 ठिकाण 10 आलेल्या आहेत. म्हणजे हे बघा, आता जेवढे दिवस तिथं शेळ्या आहेत यांना संपूर्ण काळजी घ्यायची. शेळीची क्वालिटी यांना उतरू द्यायची नाही, कारण की तिकडनं घेताना यांनी क्वालिटी घेतली आणि जर इथं उतरली तर कस्टमर दाम लावणार नाही. हा यांना काळजी घ्यायला लागतो. विचार करा, तुम्ही जर घेऊन जाताय शेळ्या तर तुम्ही किती काळजी घेतली पाहिजे, कारण की तुम्ही स्वतः मालक आहे त्या गोष्टीचे, तुम्ही केवढी काळजी घेतली पाहिजे. तर काळजी घेत चला, कारण की शेळी काय स्वस्त नाही आहे, महागडी शेळी आहे, खूप लांबून येते. म्हणून जर तुमच्याकडनं शक्य होत असेल तरच तुम्ही करत चला. बघा किती तुम्ही पाहता ना केव्हापासून, आता जवळपास माझा 5-6 मिनिटाचा व्हिडिओ होण्यामध्ये आलेला आहे. हा चारा खाण्याचा 6 मिनिटाचा व्हिडिओ होण्यात आलेला आहे. आणि 6 मिनिटापासून चारा तिकडनं आणणं चालू आहे आणि त्यांचं खाणं चालू आहे. किती फांद्या मोडल्या बघा तुम्ही, बघायला भेटेल तुम्हाला, चालूच आहे तिकडे. आणि याच्या अगोदर निंब त्यांनी खाऊ घातलाय बघा ना एकदम. हे उगाच हे चालू आहे म्हणून ते सोडताय, नाही तर हे सगळं मोडून टाकलं त्याला.
बघा,
2 मिनिटं थांबवून गेलो.
तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा. तुम्हाला शेळीपालनाविषयी सगळं माहिती भेटेल. जेवढं आपल्याला माहिती आहे तेवढं तुम्हाला सांगू इच्छितो. बंदिस्त त्याच्यात पडू नका, बंदिस्त त्याच्यात पडू नका. तुम्ही अर्धा बंदिस्त करा, पहिले फिरायला सोडा. तुम्ही म्हणशाल की माझ्याकडे ही घास आहे ती घास आहे, तर त्याच्यावर त्यांचं भागणार नाही मित्रांनो. जंगलचा पाला पाहिजे, सुका चारा पाहिजे, सगळं स्टोरेज करून ठेवावं लागेल तुम्हाला, कारण की शेळींना मोकळं फिरायची सवय असते. बंदिस्त केल्यास तब्येती सुकतील, तर ही काळजी तुम्हाला घ्यायची. मित्रांनो, सगळा फ्री फ्री चारा आहे, फ्री. एवढा सगळा फ्री चारा असताना आपण सगळा विकतचा चारा खाऊ कशाला घालायचा? आणि विकतचा चारा जर खाऊ घातला तर आपल्याला शेळीपालन हे पुरणार नाही.